नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची, नाश्ता वगैरे? हरसूच्या पप्पाचा दिलाय आता नाश्ता बनवून, आता नाश्ता करून गेले ते कामाला. आता मला घरातले काम करायचे, आता स्वयंपाक पाणी. अजून काय भाजीपाल्यावाला आला नाही तर पाहावं लागन काय येतंय भाजीला काय नाही. भांडे गिंडे आवरेलेत म्हणा आता सगळं, आणि आता राहिलाय स्वयंपाक, तर करावं लागन आता आपल्याला स्वयंपाक पाणी. पाहावं लागन काय येतंय भाजीला काय नाही. दारावर काय अजून काय आलं नाही, पाहावं लागन काय येतंय म्हणून दारावर. आहेत दोडके, पण हरसू काय दोडके खात नाही, त्याच्यामुळं दोडक्याची भाजी काय बनवायची नाही. तर दोडके होते आणि हरसूल काय असे आवडत नाही ते दोडके, त्याच्यामुळं शिराचे दोडके असले तर खातोय ते. आणि हे दोडके काय खात नाही. हे शि ते चोपडे दोडके नाहीत का आपल्या इकडं, पारशे दोडके म्हणते त्याला गावाकड, आणि इकडं गलका म्हणते त्याला, गलका सुरतला. तर हे दोडके आहेत, पण हरसू काय खात नाही. हरसूच्या पप्पाला आवडते हे पारशे दोडके, पण आता मला काही भाजी बनवून नाही लागणार. आता मला दारावर काही भाजीपाला आला तो पाहावा लागेल, आणि डाळी गिळी पण काय खाऊ वाटत नाही. हरसूला एकच डाळ आवडती, तुरीची डाळ, डाळ भातच खातोय तो. आता पाहिन मग काय बनवायचं भाजी काय नाही. भांडे गिंडे झालेत आता आपले, हे भांडे गिंडे घासून ठेवलेत. आता काय जास्त कामं राहिले नाही, आता स्वयंपाकच राहिलाय. म्हणलं आता स्वयंपाक पाणी करून घ्यावा आणि मग कामं गिमं आता चालूच राहतेत, पण आधी घ्यावा लागन मला स्वयंपाक करून. तुम्हाला तर सांगेलच आहे हरसू बारा वाजता येतोय म्हणून, त्याच्यामुळं भांडे गिंडे घासले, घरं गिरं पुसले, सगळे कामं झालेत. आता राहिलाय आता स्वयंपाक, तर पाहावं लागन दारावर काय येतोय काय नाही. भाजीपाल्याचे घराने चालूच राहते, पाहावं एकन एकच येतं इथं, पाहावं लागन मला काय येतंय भाजीला काय नाही. मग आलं तर घ्यावं लागन मला, त्याच्यामुळं पा मंदिराचा लाईट चालू आहे आपल्या. आता राहिलं नाही एवढे शिल्लकचे कामं, आता जास्त आता स्वयंपाक हे करायचा आहे मला, तर पाहिन मग काय येतंय भाजीला काय नाही आता दारावर. आणि तेन तेच भाजीपाला येतो इकडं, त्याच्यामुळं आता काय जास्त कामं राहिले नाही म्हणा. सकाळचं राहते आवरून द्यायचं. हरसू गेलाय शाळेत आणि मी करते आता थोडा आराम. कामं झाल्यावर थोडी बसत असते, मग चालले आपले तिघच माय लेकरं असल्यामुळं काय एवढे कामं राहत नाहीत, पण घरातले कामं तर चालूच राहावं लागते. घरातले कामं संपतच नाहीत, तिघं असो का दोघं असो, चालूच राहावं लागते जास्त कामं कामं कामं. शिटीनं तर घरात घरात पण कटा येतोय.
घरात पण लय कटाळ येऊन जातोय. तेन तेन तेच तेन तेच हे इकडं. आपल्या गावाकडं मोकळं राहतंय वातावरण. आता काय आपले कामं गिमं संपलेत, केस इचरायचे राहिलेत, पण म्हणले कटाळा आलता आज केस इचरायचा, म्हणलं आता नंतर इचरीन. आणि केस केसच होते, लय केस जात राहते. इकडचं पाणी काय सूट होत नाही मला, तरी मी किती वर्षे लग्न झाल्यापासून इकडंच आहे, तरी पण पाणी काय सुरतचं सूट होत नाही केसाला, लय केस उतरते. आता म्हणलं आपण आता पाहावं काय येतंय भाजीला काय नाही. हरसूला वांगे आवडते, पण कालच भरीत बनवलं होतं त्याच्यामुळं. आणि गावाकडं पण किती आभाळ हे यायला लागले. काल बाबाला फोन केला तर म्हणे आभाळ येऊ राहिले. काल हेडो कॉलवर बाबांना हरभरं दाखवले तर भाजी आली. आता खोडायला लय भारी वातावरण झाले. आणि जांब आलं तर जांब तर लय किडीले झाले, तर ह्या वर्षी लेट पाणी द्यायला गेले त्याला, तर एवढं काय पुन्हा आभाळ येऊ राहिले ना म्हणून एवढी नुकसान व्हायला लागली. आणि लय आभाळ येतंय त्याच्यामुळं आभाळ येऊ राहिलेले, तर मग हरभरचे हरभरं टाकेले तर त्याची पण नुकसान होती. जेव्हा आपल्याला जर मालं पाणी यायचे असले तेव्हा आभाळ येणार नाही काय नाही. आणि तूर हे काढायला आली तर आभाळामुळं तूर पण बाबा म्हणे वाळू राहिली नाही काय नाही, थोडी हलकी हलकी पिवळी झाली आता, पण ऊनच नाही ना म्हणून तूर काय वाळाना. आणि हरभरं दाखवले मला बाबानं काल हेडो कॉलवर, तर लय भारी मजा आली. वातावरण पण लय हिरवं आहे आपल्या गावाकड. आणि गावाकडं कसं होतं भावांनो बहिणींनो, तिकडं सगळे हेडो सपोर्ट करायचे, हेडो काढायला यायचे, मग चांगलं वाटायचं, लेकरं बाळं सगळे वातावरण चांगलं होतं. लय लवकर हेडो बनतोय गावाकडे, एवढा काय टाईम लागत नाही. आणि इकडं कसं आहे कमी परिवार आहे आणि हरसू जातोय शाळेत आणि तो शाळेत जातोय, मग घरी कोणीच नसते, याचे पप्पा जातेत कामाला, मग मग त्याच्यामुळं मलाच जास्त टेन्शन असतं हेडोचं, काय काढावं काय काढावं, पण मग मी काढतच असते आपलं चॅनलच. मग एकदा चॅनल खोललं तर मग तर आता टेन्शन तर राहतेच, तर मग काढावं तर लागणच, हार काय मानायची. त्याच्यामुळं मग मी जसं जमलं मग तसं चालूच राहते हेडो काढणं. आणि इकडं जास्त परिवार नाही म्हणून जास्त परिवार पण दाखवता येत नाही. आणि हरसू हेडोत यायला लाजतोय, तुम्हाला तर सांगेलच आहे, त्याला लाज वाटती म्हणून तो काय हेडोत येत नाही. गावाकडे बाबा यायचे हेडोत, आई यायची, सगळा परिवार यायचा. आणि छकू यायची तर छकू तर लाजती, तर ती काय जास्त बोलत नव्हती. आणि चिऊ परी पण लाजतच होते म्हणायचं, त्याला लाज वाटायची, पण एवढं तेवढं बोलायचे ते. तर तिकडं लय लवकर हेडो बनतोय गावाकडं आणि हिरवं वातावरण पण लय भारी मजा येते गावाकड. आणि तरी पण मी घरात पण काढतच असते.
जसा जमला आपल्याला तसं काढतच राहायचं, मग चालूच राहतोय काढणं. आणि हरसूल जर म्हणलं तर हरसू काय हेडवत येत नाही, त्याला लाज वाटते. आणि इकडं तिघच माय लेकरं, इकडं काय जास्त परिवार नाही, त्याच्यामुळं हेडत पण कोणी घ्यायला पण नाही आपल्याकडं. आणि हरसूच्या पप्पाला तर कामावरच जावं लागतंय आणि त्याचं चॅनल आहे, मग त्याच्यात दोघं जण काढत असतो आम्ही हेडो. आणि ह्या टायमाला माय हेडत यायला त्याला काय टाईम नसतोय. आज काय लवकर उठले नाही ते, काल काम आवरून आले ते कारखान्यातून, तर मग त्याला झाला उशीर. पाणी गिनी ठुलं त्याला आंघोळीला, टमाट्याची चटणी बनवली त्याला नाश्त्याला आणि बिस्किटासारखी एक भाकर बनवली. आता नाश्ता गिष्टा करून गेलेत ते कामाला. आता मी हाय एकटी घरी, तर पीठ गीठ भिजून ठेवलंय. आता मला करायच्यात पोळ्या, पण भाजी करून घ्यावं लागन आधी. मग बारा वाजता येतोय तर मग अकरालाच स्वयंपाकाला लागावं लागतंय मला. आत्ता लोक तर घरातले कामच जातात, सुरूच राहावं लागतंय आता घरातले कामं गिमं. तरी भांडे गिंडे आवरून घेतले, तर आता पीठ भिजवलंय नेमकंच. आधी म्हणलं याच्या पप्पाचं आवरून द्या, त्यायचं दिलं आवरून. मग त्याचं लय गोंधळ असतोय लवकर. म्हणजे काल रविवार असल्यामुळं मग सोमवारी काम आवरून आलती ती, मग त्याचं काम संपलं होतं. त्याच्यामुळं मग घरातले कामं किती राहतेत. मग नाश्ता पाणी बनवून द्यायला ते गेले आता कामाला. आणि मी म्हणलं आता हेडो काढून ठेवा, आपण हेडो टाकायला आणि लगेच मग स्वयंपाक करायला सुरुवात करा. म्हणजे कामं तर चालूच राहते, घरातले कामं तर कधी संपतच नाहीत आणि चालून चालूच राहावं लागतंय घरातल्या कामासाठी. त्याच्यामुळं मी टाकते आता ह्या मंदिराची, म्हणलं आता आपण काढून टाकावं ते मचमच हेडोत येतंय असं असं. त्याच्यामुळं म्हणलं आता आपण अंधक अंधक हेडो येतोय मंदिराचा, लाईट चालू असल्यामुळं म्हणलं आता आपण घ्यावा. म्हणलं आता ते मंदिराचं पिन काढून, आता घेतली मंदिराची पिन काढून. आता घरातले कामं गिमं आता आवरलेत, आता स्वयंपाक पाणी राहिलाय. दारावर पाहीन काय भाजी येते काय नाही, त्याच्यामुळं पाहावं लागन मला काय भाजी येते काय नाही. कामं तर संपेलच आहेत आता घरातले, चालूच राहावं लागतंय. पटपट आवरलं तरच होतंय काम. साडेपाच वाजता उठत असते म्हणून मग लवकर कामं होतेत. आता आपले कपडे गिपडे सगळे झालेत, आता कपडे गिपडे वाळू घातलेत आणि आता राहिलाय माझा स्वयंपाक. तर मला बघावं लागन काय येतोय भाजीपाला काय नाही दारावर, आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करीन. तुम्हाला तर सांगितलंच होतं दोडके आहेत, पण हरसूला काय दोडके आवडत नाही, त्याच्यामुळं म्हणलं त्याला आवडत नाही तर जाऊ द्या, मग त्याला दोडक्याची भाजी आवडत नाही, मग पाहावं लागन दारावर पाहीन काय भाजीपाला येतोय, नाही तर मग मी बनवीन वरणगोट्या, त्याला वरणगोट्या बनवीन, नाही तर डाळ भात बनवीन. अजून काय मी डाळ टाकली नाही, म्हणलं दारावर पाहावा काय काय भाजीपाला येतोय, त्याच्या आवडीचा भाजीपाला जर असला तर मग सकाळी नाश्त्याला त्याला आलूच्या चकत्या बनवून द्याल त्या, त्याला तसं आवडते त्याला आरत परत मसाल्यात. मग आलूच्या चकत्या बनवून दिल्या. आणि रात्री आणलं होतं आम्ही मंचुरियन. तर मग त्याला मंचुरियन लय आवडतंय, तर मग त्यो काय खाताना काढू देत नाही एवढं, त्याला लाज वाटते त्याच्यामुळं. आणि म्या खाल्ले होते मंचुरियन राईस. तर ते दुकानवाला हे गेले राईस आणायला, त्याच्या दुकानवाल्यानं मंचुरियन त्याच्यात टाकलेच नाही त्या राईसमध्ये. मग याच्या पप्पाला म्हणलं घ्यायला गेल्यावर पाया पायाचं म्हणलं मंचुरियन टाकेले का नाही. याचे पप्पा म्हणे गर्दीच तेवढी होती त्याच्यामुळं मग काही लक्षच नाही म्हणे गर्दीत. आणि आता हरसू गेलाय आमचा शाळेत. आता अकरा वाजल्या लोक अकराच्या अगोदर भाजीपाला येतोय, कधी अकरा वाजता येतोय. आता पीठ गीठ भिजवले, थोडं पीठ मुरू देऊ, मग पोळ्या पण नरम येत्या. आणि मग याच्या पप्पाला मला गरम गरम पोळी करून द्यावं लागते आल्यावर एक पोळी. आणि आता आमच्या दोघा मायल्या म्हणजे पीठ भिजूनच ठेवत असते मी त्याच्या पप्पाचं पण, आणि एका डब्यात भरून ठेवायचं. आणि आमच्या चार पाच पोळ्या करायच्या दोघा मायल्या लेकरापुरत्या. आणि भाजीत भाजी तर एक भाजी करूनच घेत असते, ती तिखट खाते तर मग त्याची आल्लक बनवत असते. हरसुलन मला काय तिखट आवडत नाही, मग लेकरायचं कसं आहे तिखट खावा नाही वाटत, लेकरं खात नाही तिखट. मग आमची आल्लक भाजी बनवून लागती दोघा माय लेकराची. मला काय एवढं तिखट आवडत नाही, आवडतंय म्हणा पण मापाचं. याच्या पप्पाचं लय तिखट खाणं असतंय, त्याच्यामुळं मग मी भाजी आमची आल्लक करत असते. आता भांडे आवरले आपले, कपडे पण सुकू घातले. आता मी पाहू राहिले भाजीपाल्याची वाट, काय येतंय दारावर भाजीपाला तर पाहीन मी दारावर काय भाजीपाला येतोय काय नाही. आणि मग त्याच्यानंतर मग स्वयंपाक पाणी करावं लागन. पीठ गीठ आपलं तुम्हाला सांगितलंयच भिजून ठेवलंय म्हणून. आणि आता राहिल्यात पोळ्या, तर मग लगेच पाच सहा पोळ्या बनवायला काय टाईम लागत नाही, लवकर बनवीन. आणि मग हरसू येऊस तर स्वयंपाक पाणी करून ठेवायचा आपला तयार, म्हणजे त्याला भुकाचा दम निघत नाही. मग त्याच्यामुळं लवकर आवरून घ्यायचं. कामं गिमं आता झालेत म्हणायचे, घरातले कामं तर स प्रत्येकच बाईला असतेत. आणि सकाळची घाई पण लई वेगळी असती, पण चालूच राहावं लागतंय घरातल्या कामायला. पटपट आवरलं तर होतंय, आणि जर उशीर उशिरा उठलं तर मग कामं होत नाही. काल लई उशीर झा उशिरा उठले होते रविवार असल्यामुळं, मग उशीरच झाला कामं आवरायला. त्याच्यामुळं आज तर शाळा होती हरसूची, तर मग शाळासाठी मी लवकरच उठले. लवकर उठलं तर मग कामं गिमं होत्यात. आणि ह्या दोघायला पण आल्लक आल्लक नाश्ता बनवून द्यावा लागतोय, तो लय सकाळचा गोंधळ असतोय. आणि नाश्ता पाणी झाला तर त्याच्यानंतर मग स्वयंपाक पाणी करा, मग ते आवरायचं. त्याच्यानंतर ते स्वयंपाक पाणी करून भांडे घासायचे, ते होत नाही. हरसू येतोय ते भांडे खरकटे, मग त्याचं जेवण गिवण झालं आमच्या दोघायचं. आम्ही बारा वाजता जेवण करतो दोघं माय लेकरं. ते भांडे घासायचे आणि याचे पप्पा आल्यावर ते आणलं भांडे. म्हणजे दोन तीन वाजा लोक कामं चालूच राहतात म्हणायचं. ते येते दोनला, मग नाश्ता द्यायचा सकाळी व्हायला असतोय. मग दोनला आले तर थोडे आराम करते आणि मग त्याच्यानंतर जेवण करते. तर मग दोन वाजता मला पोळी बनवावं लागेल. कोण्या गावाहून पाहता तर ते पण कमेंटमध्ये सांगा भावांनो बहिणींनो. आता आपले संपलेले आहेत कामं, मला करायची स्वयंपाकाची तयारी भावांनो बहिणींनो. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.